श्री स्वामी समर्थ. भगवान महाकालेश्वराचे दुर्मिळ प्रभावी 14 तोडगे. 1. सोमवारी चौकोनी कागदात मध्यभागी ज्या व्यक्तीकडून रक्कम येणे बाकी आहे त्याचे नाव लाल शाईने लिहावे व 2 पांढरी फुले व चिमूटभर काळे तीळ घेऊन त्याची पुडी करून ती उजव्या मुठीत धरून 108 वेळा मंत्र जपावा. मंत्र ओम नमः शिवाय ही पुडी पिंडीवर व्हावी. हे सतत 11 सोमवार करावे. 2. पारिजातकाचं फूल असं असतं की भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण केले तर सोमवारच्या अष्टमीला किंवा प्रदोषाला शिवरात्रीला जर समर्पित केले तर त्याने आपल्याला बल प्राप्त होते. 3. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय घरात दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. 4. जो व्यक्ती खूप चिडचिड करतो, खूप शिव्या देतो, खूप आडवे तिडवे बोलतो, एक पांढरे फूल एक बेलपत्र सोबत जेव्हा देवाधिदेव महादेवावर समर्पित केले जाते, थोडा वेळ अर्पण केल्यानंतर बेलपत्र आणि पांढरे फुलांमधून एक फूल उचलून बेलपत्राचे वृक्षाखाली समर्पित करून तिथली माती उचलून आपल्या घराच्या द्वाराचे स्पर्श केले तर क्रोध करणारा व्यक्ती, चिडचिड करणारा व्यक्ती कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन ती माती लावली जाते तर तो व्यक्ती हळूहळू क्रोध करणे, चिडचिड करणे कमी व्हायला सुरुवात होते. घरात शांती आणि आनंद यायला सुरुवात होते. 5. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार 28वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. 6. मंदिरात दिव्याची वात सुखप्राप्तीसाठी पूर्वेस करून ठेवणे. 7. कुंदकेश्वर अर्थात गणेशाच्या हातात जे कुंदक आहे ते कुंदक 7 दुर्वा व त्या दुर्वांच्या मागच्या दांड्यांना लाल चंदन लावून गणेशजीला कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने समर्पित करावे. जेव्हा दुर्वा अर्पण कराल त्याच्या पहिले कुंदकेश्वर महादेवाचे नाव घ्यावे. गणेशजी जवळ अर्पण केल्यावर जेव्हा चंद्रगणेशाचे स्मरण करावे आणि आपल्या मनातील गोष्ट बाबांना प्रार्थना करून त्या दुर्वा अर्पण करा. एक दुर्वा त्यातून मागून आणावी. त्या दुर्वाला मागून ती दुर्वा जो व्यक्ती नशा करतो किंवा चुकीचे कामात असतो ती दुर्वा रिकाम्या पोटी त्या व्यक्तीला खाण्यासाठी द्यावी. खात नसेल तर जेवणामध्ये द्यावी. त्याचे व्यसन हळूहळू सोडून देईल आणि श्रेष्ठ बनेल. कुंदकेश्वर महादेवाचे किंवा कुंदकेचे प्रहर 2-3 वेळ काम करते. गणेशजीच्या हातात यस सारखं जे शस्त्र आहे ते कुंदक शस्त्र आहे. 8. महत्त्वाचे काम होण्यासाठी मंगळवारी संध्याकाळी 4:30 ते 6:30 या वेळेत एक तांब्याचा कलश, त्यात पाणी भरा. त्यात अर्धा पेला दूध टाका. चमचाभर पांढरे तीळ टाका. हा कलश घेऊन पिंपळाच्या वृक्षासमोर उभे राहा. एकच कामाची इच्छा मनात ठेवणे व हे काम व्हावे असे पिंपळाच्या वृक्षाला सांगून ते पाणी पिंपळाच्या बुंध्यात वाहावे. हे एकदाच करावे. 9. नोकरीमध्ये वरिष्ठ सहकारी यांचा त्रास असल्यास दररोज आंघोळीनंतर चिमूटभर साखर घराबाहेर टाकायची. ऑफिसला जाण्यापूर्वी तांब्याच्या चांदीच्या ग्लासमध्ये पाणी घेऊन डाव्या हातात ठेवा. उजवा हात त्यावर ठेवून मंत्र 7 वेळा म्हणा. माझे घरापासून कार्यालयापर्यंतचे सर्व शत्रू ओम चिमी चिमी स्वाहा व ग्लासमधील पाणी प्यायचे. 10. आजार लवकर बरा होण्यासाठी एक आंजोळभर एका जातीची एका रंगाची फुले घेणे. रोग्याच्या हातात द्यायची. आजारी माणसाला त्या आंजोळीत आपला चेहरा लपवायला सांगा. त्यानंतर फुले वाहत्या पाण्यात विसर्जन करा. एकदाच करणे. 11. पती पत्नींचे पटत नसेल तर सोमवारी कडकडीत उपवास करणे. काहीही खायचे नाही. चहा, नारळ पाणी, पाणी चालेल. सूर्यास्ताच्या वेळी शिवलिंगासमोर कोणतेही एक फळ नैवेद्य म्हणून दाखवायचे. सौभाग्याची प्रार्थना करावी आणि सूर्यास्तानंतर उपवास सोडावा. कडकडीत 11 सोमवार करावेत. 12. इन्कम वाढ होण्यासाठी संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावावा उंबरठ्याजवळ व मंदिरात. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कामाला ऑफिसला जाण्यापूर्वी 8 वेळा म्हणावा. सर्व मंगल मांगल्ये नारायणी नमोस्तुते. सर्व प्रकारच्या कल्याणासाठी रोज 28 वेळा म्हणावा.
ओम ह्रीं पद्मे स्वाहा रोज एक तासभर रात्री झोपताना जपावा. 13. आपली प्रकृती व संसार सुखासाठी रोज आंघोळीनंतर एक चिमूटभर साखर सूर्याकडे पूर्वेला वाहावी. स्त्रियांनी कुंकू लावून एक लाल फूल आणि थोडे तांदूळ सूर्याकडे पूर्वेला वाहावे. असे केल्यास पती पत्नींमधील भांडणे कमी होतात. आपल्याकडून रोज साखर मुंग्यांनी खाल्ल्यामुळे अन्नदानाचे पुण्य व सूर्याला अर्घ याने सूर्यपूजा होते आणि आपल्या अडचणी सुटतात. 14. मंदिरातील घरातील देव देवतांची पूजा नित्य नियमाने पूर्ण भावाने पुरुषानेच करणे. कुलदेव व कुलदेवीची यथाशक्ती पूजा सेवा करणे. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेव व कुलदेवीचे दर्शन न चुकता करून येणे. यामुळे तुमचे कुलदेव व कुलदेवी प्रसन्न राहतील, ज्यामुळे तुमच्या कुटुंबावर कोणतेही संकट येणार नाही. आल्यास त्यातून अगदी सही सलामत बाहेर पडाल. स्त्रियांनी उंबरा पूजून हळद कुंकू वाहून तुळशीसही हळद कुंकू वाहून पाणी घालणे. नंतर मंदिराजवळ येऊन कुलदेव व कुलदेवीची प्रार्थना करून आशीर्वाद मागणे. श्री स्वामी समर्थ.